नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटतंय आपला स्क्रीन बोर्ड? छान वाटते की नाही डिजिटल बोर्ड? तर मित्रांनो, आता इथून पुढचे जे काही आपले क्लासेस आहेत ते डिजिटल बोर्डच्या माध्यमातून होणार आहे आणि आपले जे काही कोर्स आहेत आपण डेव्हलप केलेले ऍप्लिकेशनमध्ये ते कोर्स तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, ज्यामध्ये बीकॉम फर्स्ट इयरपासून एम कॉम पर्यंतचे सर्व कोर्स आपण या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे नवरात्र आहे आणि नवरात्राच्या अनुषंगाने आपण सगळे कोर्सवरती पन्नास टक्के ऑफ दिलेली आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅच जॉईन करायचे असतील, अजूनही पंधरा दिवसाचा तुमच्याकडे वेळ आहे, तर त्या पंधरा दिवसामध्ये तुम्ही अभ्यास करून बऱ्यापैकी पास होऊ शकता. शेवटची संधी तुमच्यापर्यंत आहे मित्रांनो, नक्की कोर्स खरेदी करा. कोणकोणते कोर्स आहेत तर यामध्ये बीकॉम फर्स्ट इयरचे सगळे कोर्स, सेकंड इयरचे सगळे आणि फायनल आणि एम कॉमचे. यामध्ये अकाउंट आणि स्टॅटिस्टिक ओल्ड पॅटर्न म्हणजे सी जी सी एस, त्याच्यानंतरचा सी बी सी एस आणि सध्या लागू झालेला एन ई पी, तीनही पॅटर्न मधले कोर्स या ठिकाणी डेव्हलप आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना काही अडचण असेल अकाउंट आणि स्टॅटिस्टिकची, त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोर्स खरेदी करा. ऍप्लिकेशनची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यासोबत माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा दिलेला आहे, तिथून तुम्ही व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी, अ, मला संपर्क साधू शकता. स्क्रीनवरती बघा कोणकोणते कोर्स आहेत, तर बिझनेस स्टॅटिस्टिक आहे, अनालिसिस आहे एम कॉमचा, त्यानंतर, अ, एन ई पीचा कोर्स आहे, फायनान्शियल अकाउंटिंग, मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे, मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे, मागं आलो आपण थोडं. त्यानंतर मित्रांनो बघा इथं जर आपण खाली गेलो तर कॉस्ट अकाउंटिंग आहे, त्याच्यानंतर फायनान्शियल अकाउंटिंग आहे, प्रिन्सिपल अकाउंटिंग आहे, कॉर्पोरेट अकाउंटिंग आहे, त्याच्यानंतर बिझनेस स्टॅटिस्टिक आहे, सीबीसीएस पॅटर्न, त्यानंतर कंपनी अकाउंट आहे, सीबीसीएस पॅटर्न, इन्कम टॅक्सचे पण काही कोर्सेस आहेत. तर इत्यादी कोर्सेस आपल्या या ठिकाणी अवेलेबल आहेत. तर नक्की तुमच्यापर्यंत एक चांगली संधी आहे की घरी बसून तुम्ही या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. त्यामुळं मित्रांनो वेळ वाया न घालवता आणि फीला ना बघता पन्नास टक्के ऑफ दिलोय, पंधराशे मध्ये तुम्हाला कोर्स मिळतोय, त्यामुळे या संधीचं सोनं करा आणि लवकरात लवकर आपल्या या ऑनलाईन बॅचेसला जॉईन करा. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो आपले जे काही पुढचे लेक्चर आहेत, पुढचे बॅचेस राहतील ते डिजिटल या बोर्डच्या माध्यम म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून राहतील. त्यामुळं तुम्ही नक्कीच निवांत राहा. फक्त आताची जी बॅच आहे ती आपली जुन्या पॅटर्ननुसार राहणार आहे, पण इथून पुढचे जे काही बॅचेस होतील ऑनलाईन ऑफलाईन रेकॉर्डेड त्या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून होतील. काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथून तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.